नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, स्पेशल राऊंड टू जो असणारा आहे, सर्वांसाठी खुला आपण म्हणूया, यासाठी ऑनलाईन संमती देण्यासाठी आजपासून सुरुवात झालेली आहे. यामध्ये नवीन विद्यार्थी नोंदणी अर्ज भाग एक भरणे व अर्ज भाग दोन, ज्याला आपण पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा म्हणतो, तो भरून लॉक करणे. त्याचबरोबर यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळालेला नाही असे सर्व विद्यार्थी अर्ज भाग एक दुरुस्त करू शकतात आणि त्याचबरोबर अर्ज भाग दोन मध्ये उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्राधान्यक्रम त्यांच्या इच्छेनुसार बदल करून तुम्ही लॉक करू शकता. त्याची प्रिंट घ्यायला विसरू नका. यामध्ये एटीकेटी धारक विद्यार्थीसुद्धा आजपासून रजिस्ट्रेशन करू शकतात, त्यांनी ते रजिस्ट्रेशन करायचं आहे. अर्ज भाग एक आणि अर्ज भाग दोन तो पूर्ण भरून लॉक करायचा आहे. म्हणजे आज स जे विद्यार्थी प्रवेशापासून दूर आहेत ते सगळे विद्यार्थी आजपासून या प्रोसेसमध्ये सामील होऊ शकतात. म्हणजे विशेष फेरी क्रमांक दोन जी असणारी आहे सर्वांसाठी खुली, त्याची प्रवेश देण्याची तारीख जी असणार आहे ती एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. त्यासाठी आता अर्ज ते मागवत आहेत आणि ऑनलाईन संमती तुम्हाला या पद्धतीनं द्यावी लागणारी आहे. आता यामध्ये असे काही विद्यार्थी असणार आहेत की ज्यांनी यापूर्वी प्रवेश रद्द केलेला आहे, असे विद्यार्थी पुन्हा या प्रवेश प्रक्रियेमध्ये ऑनलाईन पद्धतीनं संमती देऊन या स्पेशल राऊंड टूमध्ये भाग घेऊ शकतात. त्यामुळं सर्वांसाठी खुली असणारी आणि यापूर्वी प्रवेश न मिळालेली किंवा प्रवेश रद्द करून पुन्हा या फेरीमध्ये समाविष्ट होणारी सगळे विद्यार्थी ऑनलाईन संमती देऊ शकतात. यासाठीचा जो कालावधी असणारे आहे तो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून ते सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत असणारा आहे. या वेळेमध्येच आपण विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर ऑनलाईन संमती द्यायची आहे. अर्ज ची प्रिंट काढायला मात्र विसरू नका. पसंतीक्रम कसा द्यायचा आता यावर बरीच चर्चा झालेली आहे, त्या अनुषंगानं आता बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत आहेत. तर मला असं वाटतंय की आपण नीट काळजी घेऊन प्राधान्यक्रम द्या की जेणेकरून तुम्हाला या फेरीमध्ये हमखास प्रवेश मिळेल. धन्यवाद.